गणेशोत्सवात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्याही वर्षी अत्यंत भक्तिमय आणि तितक्याच उत्साही वातावरणात इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
तमाम भक्तगणांना उत्सुकता लागून राहिलेल्या लाडक्या गणरायाचं बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी मोठ्या मंगलमय वातावरणात आगमन झालं. सोलापूर शहर आणि परिसरात लाडक्या गणरायाचं अत्यंत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त सर्वत्र हर्षोल्हासाचं, चैतन्याचं वातावरण होतं. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून गेली. सर्वत्र मोठ्या उत्साहात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान प्रतिवर्षी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवानिमित्त गणरायाची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात येते. यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात श्री गणरायाचं जोरदार स्वागत करण्यात आलं. मोठ्या उत्साहात आणि मंगलमय तसंच चैतन्यमय अशा वातावरणात श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मनोज जगताप यांच्या वतीनं इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात या निमित्तानं विशेष आणि तितकीच देखणी अशी सजावट करण्यात येऊन श्री गणरायाच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी श्री गणरायाचं विधिवत पूजन करण्यात आलं. वेदमूर्ती चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं.
स्तुष्टवागुंसस्तनोभिः व्यसेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रवेदो सामवेदो तर्मणः अङ्गे सहिता सर्वे आगमोक्त शास्त्रोक्त सर्व संपद आयुः आरोग्य अभिवृद्ध्यर्थ धर्म अर्थ काम मोक्ष उपशमनार्थ तथा च अस्मिन् कार्यालय अंतर्गत श्री गणेश देवता मूर्ति पार्थिव मूर्तिनामनः स्थापना.
यावेळी ईशा वाघमोडे तसंच इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, आस्था रोटी बँकेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार छंचुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर श्री गणरायाची मनोभावे आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन.
करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रघुनाथा कपाळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी गणेशोत्सव मंडळाचे सचिव महेश येमूल यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, बाबू चिप्पा, दीपक सोमा, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, राजू गायकवाड, राजेश कानडे, रोहित थळवे, महेश उंडाळे, आश्लेषा निपुणगे, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही विविध क्षेत्रातील मान्यवर हे इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाच्या पूजनासाठी उपस्थित राहणार असून अत्यंत उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी गणेशोत्सवानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या असून सर्वांच्या सुखशांती आणि समृद्धीसाठी त्यांनी गणरायाचरणी प्रार्थना केली.